नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांनी पाठपुरावा केल्याने प्रभाग क्रमांक बारामध्ये साठ लाखांचा कामाचा शुभारंभ. इचलकरंजी येथे श्रीराम प्रतिष्ठापना मुहूर्तावर प्रभाग क्रमांक बारामधील साठ लाखांच्या मंजूर विकास कामाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने आणि शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अमित गाताडे, माजी नगरसेवक नरेश नगरकर यांच्या उपस्थितीमध्ये विकास कामाचा प्रारंभ झाला. क्रमांक बारामध्ये सहा ठिकाणी विकास कामाचे आयोजन केले आहे. या विकास कामाच्यासाठी साठ लाख रुपये खासदार धैर्यशील माने, पालकमंत्री दीपक केसरकर यांनी या कामासाठी निधी मंजूर करून आणला. मंजूर करून आणण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांनी पाठपुरावा केल्याने सदरचा हा साठ लाख रुपये निधी मंजूर झाला. आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले, असे रवी रजपुते यांनी सांगितले. यावेळी झाकीर जमादार, बाळूमामा वराळे, शिवाजी कांबळे, सुधाकर कांबळे, रमेश दाभाडे, पांडू येशाळ, नारायण येरगुंटला, आबा उबाळे, आप्पा कांबळे व या भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या माध्यमातून व तसेच आमचे नेते धैर्यशील माने, त्याच पद्धतीनं आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार हळवणकर साहेब, जिल्हा शिवसेनेचे अध्यक्ष रवींद्र माने, इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे, या सर्वांच्या प्रयत्नाने आमच्या प्रभाग क्रमांक बारामध्ये कामगार चाळीमध्ये कॉन्क्रीट रस्त्याला वीस पंचवीस लाख रुपयेपर्यंत, त्याच पद्धतीने हॉटमिक्सला दहा लाख, गोनेमाळ परिसरामध्ये रस्ते गटरीला एक पंधरा लाख, झोपडपट्टी रेणुका, नमाजगी मळा आणि धारवड झोपडपट्टीला पंधरा लाख, असं साठ लाखाचा निधी त्यांनी दलित वस्ती आणि नगरोत्थानमध्ये दिलेल्या त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी आज होतोय आणि चार आठ दिवसामध्येही या भागाचा संपूर्ण कायापालट या रस्ते गटरीमुळे होणार आहे. त्याबद्दल मी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेब, त्याच पद्धतीनं आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री हसनराव मुश्रीफ साहेब, त्यावेळचे पालकमंत्री केस दीपकराव केसरकर साहेब, त्याच पद्धतीनं धैर्यशील माने, त्याच पद्धतीनं या ठिकाणी आमचे इचलकरंजीचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्र माने, भाऊसाहेब आवळे या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.